राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानंही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. नांदेड जिल्ह्यातील लोहा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. कंधार पानभोसी आबेसांगवी रस्ता.
ह्या रस्त्याची एवढी भयानक परिस्थिती होती की कमरे इतके खड्डे, गोटाळ, चिखल, अति पावसामध्ये जाणं भयानक परिस्थिती. आणि हे रस्ता झाल्यामुळं आता सर्व जीवन एकदम सुरळीत, कधी तालुक्याला जाता कधी येता ह्याचा पता लागत नाही. पण 5च मिनिटामध्ये जरी 2 मिनिटामध्ये आम्ही तालुक्यामध्ये आरोग्य सेवा उपलब्ध करून घेऊ शकतो. आणि आमच्या या मानसपुरी गावाच्या जवळ एक भुईकोट किल्ला म्हणून आहे. जवळपास भारतातून बाहेर देशातून सुद्धा इथं पर्यटन येत असतात, त्यांना सुद्धा ह्या पर्यटनला येणं सोपं झालं. आज पर्यटन क्षेत्र सुद्धा इथलं आमचं विकसित झालं आणि बेरोजगारांना सुद्धा रोजगार उपलब्ध झाला. हा रस्ता आमच्या गावातून गेल्यामुळं खरंच आम्ही या सरकारचं आणि कंधारच्या PWD उपविभागीय कंधार यांचा आम्ही खरंच शतशः आभारी आहोत.
प्रमुख जिल्हा मार्ग 28 ते कारखाना सायाळ पारडी पिंपळगाव पोखरभोसी रस्ता.
या रस्त्याचे काम झाल्यामुळे आम्हाला कोणतीच अडचण येत नाही. शेताकून घराकडे लोह्याला जाण्यासाठी हे प्रॉब्लेम कमसे कम 1 घंटा लोह्याला जायला लागत होतं, तिथे आता 20 मिनिटांमध्ये आम्ही लोहा टच करत आहे.
अहमदापूर घोटाका शिदगी कुरुळा कंधार बारुळ गडगा रस्ता.
मी पेटोडस साईडला जॉबला असल्यामुळं कसं आहे, मला नांदेडवरनं ते पेटोडस हा माझा मूळ रस्ता आहे. आणि या रस्त्यामुळे पहिलं कसं होतं, हा 375चा रोड होता आणि एकदम खड्डे वगैरे होते भरपूर आणि जाण्यासाठी मला जवळपास 2 तास लागत गेले. आणि हा रस्ता झाल्यामुळं आता जवळपास माझा अर्धा ते पाऊण तास माझा वेळ वाचतो. त्यामुळे हा रोड एकदम व्यवस्थित झालेला आहे आणि मोठा झालेला आहे. पहिलं 375चा रोड होता, हा 5.5चा रोड झालेला आहे. तर नांदेडवरून बिदर साईडला किंवा मुखेड साईडला जाण्यासाठी हा एकदम शॉर्टेज रस्ता असल्यामुळं लवकर जाण्यात येतो. म्हणजे आता जर समजा 10 टन जर घेऊन जात असेल तर आता इथं 15 टन घेऊन जाऊ शकतो, कारण शेतकऱ्याचा वेळ पण वाचेल आणि पैसे पण वाचू शकतात याच्यामध्ये. त्यामुळे हा रोड रस्ता झाल्यामुळे खूप व्यवस्थित आणि छान झालेला आहे.
औराळा, चिखली, दहीकळंबा, गोळेगाव, खांडी, कापसी या रस्त्यावर पुलाच्या पोच मार्गाचं बांधकाम.
इकडल्या 30 ते 40 गावांसाठी थोडंसं पाणी पडलं की पूर यायचा. पूर आल्यानंतर अनेक लोकांना, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी, शेतकऱ्यांना माल घेऊन जाण्यासाठी, इतर बाजारपेठेला जाण्यासाठी अनेक अडचण होत होते. अपघात होत होते. 2-2, 3-3, 4-4 फूट खड्डे पडत होते आणि शेतांनी पाणी जात होतं. आणि आमच्या गावाला हा पूल झाला आणि हे कॉन्क्रीट रस्ता झाला, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वांसाठी फायदा झाला.
रस्त्यांची ही कामं प्रगतीपथावर आहेत. या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित होणार आहे. चांगल्या रस्त्यांमुळे एखाद्या आजारी माणसाला चटकन मदत मिळू शकते. शेतकऱ्यांना आपला शेतमाल सहज शहरात नेता येईल. विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जायला उशीर होणार नाही. कारखान्यांना अवजड वाहतुकीचा ताण येणार नाही. हे सगळं शक्य होतंय महायुती सरकारमुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या प्रयत्नांमुळे. राष्ट्राच्या सेवेत महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग.